दिवसा घरपोडीचे सात गुन्हेउघड.घर फोडीचे गुन्हेगार हे बुलढाणा जिल्ह्यातील फत्तेपुर तालुका खामगाव येथील, दोघेही संचित गुन्हेगार अटक. वाशिम पोलीस घटकांमध्ये जिल्हा पोलीस अधीक्षक श्री अनुज तारे यांनी पदभार स्वीकारण्यापासून त्यांनी संपत्ती विषयक तसेच इतरही गुन्हे घडणार नाही, त्याला प्रतिबंध होईल याकरिता विशेष प्रतिबंधक उपाय योजना राबविल्या. त्याकरता सतत पेट्रोलिंग, वेळोवेळी ऑपरेशन, कोबिंग ऑपरेशन व नाकाबंदी सारख्या विशेष मोहिमा राखून रेकॉर्डवरील व माहितगार उमेदवारावर सतत पाळत ठेवून आरोपी विरुद्ध प्रभावी प्रतिबंधक कार्यवाही करण्यात यश मिळवले. त्यामध्ये घरपोडीचे गुन्हे करणारी आंतरराज्य टोळीतील गुन्हेगार मालेगाव येथे येत असल्याच्या मिळालेल्या गोपनीय बातमीप्रमाणे अकोला नाका मालेगाव येथे सापळा रचून संशयित इसम आकाश पवार वय 35 वर्ष व उमेश गटरंग पवार वय 28 वर्ष, दोघेही राहणार फत्तेपूर, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा यांना कमालीचे प्रयत्न करून ताब्यात घेतले. त्यांना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी इतर साथीदारासह एकूण 51.27 ग्रॅम वजनाच्या चार सोन्याच्या लगट व 17 तोडे वजनाच्या तीन चांदीच्या लगड आणि नगदी 16,000 रुपये असा मुद्देमाल दिला व एकाच वेळी सात घरफोडी केल्याची कबूल केले. ही कार्यवाही वाशिम पोलीस अधीक्षक श्री अनुज तारे सर व त्यांच्या टीमने केली. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News 24, aapki awaz.